शेतकऱ्यांनी शेतीला प्रयोगशाळा मानून प्रयोग करावेत-खासदार प्रतापराव जाधव. मेहकर येथे कृषी महोत्सव प्रदर्शनीला सुरुवात. शेती नफ्याची होण्यासाठी पुढच्या पिढीवर सकारात्मक संस्कार होणे गरजेचे आहे. कष्ट केल्यानंतर शेती नफ्याची होते. तसेच शेती ही एक प्रयोगशाळा आहे. या शेतीत जेवढे जास्त प्रयोग केले जातील तेवढं त्यात सुधारणा होईल, असे मत खासदार प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केले. कृषी प्रदर्शनीचे उद्घाटन खासदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते आज करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून आमदार संजय रायमुलकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, विभागीय कृषी सहसंचालक किसन मुळे, आत्म्याचे प्रकल्प संचालक पुरुषोत्तम उन्हाळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे, मेहकर बाजार समितीचे सभापती माधव जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. खासदार जाधव पुढे म्हणाले की, शेतीमध्ये विविध प्रयोग करणे शक्य आहे. या प्रयोगशाळेतून शेतीची उत्पादकता वाढते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने शेती करण्याऐवजी आधुनिक पद्धतीने शेती करावी. खतांचा वापर करताना संतुलित मात्रे खतांचा उपयोग केल्यास शेतपिकांपासून चांगले उत्पन्न मिळण्यास मदत होईल. कृषी प्रदर्शनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी आजही आपली शेती प्रामुख्याने निसर्गावर अवलंबून आहे. त्यामुळे उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी पूरक व्यवसायाची कास धरावी. शेतीसोबत जोडधंदा केल्यामुळे उदरनिर्वाहाचे साधन उपलब्ध होऊन आर्थिक प्रगती होण्यास मदत मिळत असल्याचे सांगितले. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त कृषी विभागातर्फे मेहकर येथे राजश्री आयुर्वेदिक महाविद्यालयासमोरच्या प्रांगणात कृषी महोत्सव आणि कृषी प्रदर्शनी आजपासून सुरुवात करण्यात आली. दिनांक एकोणतीस जानेवारीपर्यंत कृषी महोत्सव सुरू राहणार आहे. नागरिकांनी या कृषी प्रदर्शनीचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील खासदार प्रतापराव जाधव यांनी केले आहे.
हा बघा, आज आपल्या या मेहकर लोणार कृषी उत्पन्न बाजार समिती आणि महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग यांच्या वतीनं या ठिकाणी हे भव्य दिव्य असं कृषी महोत्सव आणि कृषी प्रदर्शनी स्वर्गीय पंजाबरावजी देशमुख यांच्या एकशे पंच्याऐंशीव्या एकशे पंचवीसव्या जयंती वर्षानिमित्तानं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. या प्रदर्शनीच्या आणि महोत्सवाच्या मागचा जो हेतू आहे की शेतकऱ्याला शेतीमधलं नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत व्हावं, त्याची माहिती मिळावी. आज आपण या ठिकाणी उभे आहोत तर आज अनेक नवीन पिकायच्या नवीन नवीन व्हेरायट्या, मग ते आपलं पी के व्ही विद्यापीठ असेल, इतरही आपल्या भा महाराष्ट्रातले विद्यापीठं असतील, या सगळ्या नवीन नवीन जाती आणि व्हेरायटी शेतकऱ्यांना माहीत व्हाव्या, त्या शेतकऱ्यांनी त्या स्वीकाराव्या, तो आपल्या शेतीचं उत्पन्न वाढावं. आणि या कृषी प्रदर्शनीच्या मागचं जर तुम्ही हेतू पाहिला तर जो आज आपला शेतकरी आहे तो समृद्ध व्हावा आणि त्या शेतकऱ्याला शेतीमध्ये चांगलं ज्ञान त्या ठिकाणी मिळावं म्हणून या कृषी प्रदर्शनीचं हे भव्य दिव्य आयोजन या ठिकाणी केलं. जवळपास पावणे तीनशेपेक्षा जास्त स्टॉल शेतीविषयक सगळ्या बाबीचे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा सुद्धा चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे. आमच्या कृषी विभागाचे बुलढाण्याचे असेल, आमच्या आत्मा विभागाचे असतील, जिल्हा परिषदचे कृषीचे सगळे अधिकारी कर्मचारी असतील, या सगळ्यांनी गेल्या आठ आठ दहा दिवसापासून अतिशय मेहनत घेऊन हे अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या मेहकरसारख्या आपल्या लहान शहरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. मी या ठिकाणी आवाहन करतो की आज ही खऱ्या अर्थानं हा कृषी महोत्सव आणि कृषी प्रदर्शनी ही आपल्यासाठी एक खास म्हणजे मेजवानी आहे. आपण या ठिकाणी यावं. या ठिकाणी अनेक पिकावर चांगल्या प्रकारची माहिती आणि व्याख्यान देणारे व्याख्यातेसुद्धा या पाच दिवसामध्ये आपण बोलावलेले आहेत. त्यांचे व्याख्यान आपण ऐकावे. आधुनिक पद्धतीनं कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारी जर शेती आपल्याला करायची असेल तर सर्व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनीला भेट द्यावी, व्याख्यानाला आपली उपस्थिती ठेवावी, अशा प्रकारचं आव्हान मी त्यांना या ठिकाणी करतो.